देवाने सांगितलं करा, मोक्षासाठी प्रयत्न करा, परमार्थ करा, आनंदाची प्राप्ती करा. आता आपलं मूळ पिंड ते आहे म्हणून करायचंय. तुम्हाला दुःख आवडतं का? आवडतं का? का आवडत नाही? कधी प्रश्न पडला का? दुःख का आवडत नाही? म्हातारपण का आवडत नाही? मरण का आवडत नाही? एखाद्या ठिकाणी कोंडून ठेवलेलं का आवडत नाही? अज्ञानीपणा का आवडत नाही? दुर्बळपणा का आवडत नाही? कोणालाच आवडत नाही हा विषय. का आवडत नाही? इथं बसलेल्या प्रत्येकाला विचारतो, कोणाला आवडतं हा दुर्बळपणा? कोणाला आवडतं मरण? सगळ्यांना वाटतं मी अमर व्हावं, सगळ्यांना वाटतं मी शक्तिशाली व्हावं, सगळ्यांना वाटतं मी परम आनंदात राहावं, सुखाची प्राप्ती मला झाली पाहिजे. का असं वाटतं आपल्याला? अरे आपलं मूळ पिंडच ते आनंद स्वरूप आपण आहोत. मी सच्चिदानंद स्वरूप आहे हे विसरलो म्हणून हे सगळं प्रॉब्लेम आहे बरं का. माझं मूळ स्वरूपच ते आहे, म्हणून त्या मूळ स्वरूपाला प्राप्त करायचंय फक्त इतकाच मुद्दा आहे. आत्मसाक्षात्कार ज्याला म्हणतात. मी जे आहे ते मला कळायला पाहिजे, जे मला कळत नाहीये, मी जे आहे ते मला कळायला पाहिजे. हु एम आय, हे म्हणजेच मोक्ष. आणि त्यासाठी आपल्याला हा भक्तिमार्ग जो दिलेला आहे त्याच्यात आपण चाललं पाहिजे. आता कशासाठी प्राप्त करायचं समजलं का? आपलं मूळ स्वभाव आहे, तो मूळ स्वभाव आहे, नेचर आहे आपलं, म्हणून त्या दिशेने वाटचाल करतोय आपण. छोट्या छोट्या आनंदात का रमताय? परमानंदाला प्राप्त करा ना, जिथे परत दुःखच नाहीये. तुम्ही जितकेही सुख या प्रपंचात मानताय, गाडी घेतली, बंगला बांधला, लग्न केलं, मुलं झाली, हे सगळ्या सुखांमध्ये दुःख लपलेले. गाडी घेतली, आनंद झाला, ऍक्सिडेंट झाला, दुःख झालं, मूल जन्माला आलं, आनंद झाला, मुलाला ऍडमिट केलं दवाखान्यात, दुःख झालं. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये दुःख लपलेलं आहे. पण एकदा का देवाची प्राप्ती झाली, परत रिटर्न नाही ना हो, तुम्ही परत दुःखात येणार नाही. तो परमानंद आहे, तिथं दुःख नावाची गोष्टच नाहीये. तो देव सच्चिदानंद आहे. तर त्याची प्राप्ती एकदा केली तर परत परत तुम्हाला जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्मबंधने विषय राहणार नाही. तुम्हाला चार दुःख मेन आहेत जे कोणालाही चुकत नाही या जगामध्ये, ते आहेत जन्म मृत्यू जरा रोग. जन्माचं दुःख, मृत्यूचं दुःख, म्हातारपणाचं दुःख आणि रोगाचं दुःख. अंबानीला सुटले का ते? बिल गेट्सला सुटले का? म्हातारे झालेच ना ते, रोग त्यांना होतोच आहे ना. पाच हजार कोटीचं लग्न केलं, मुलाला रोगी मुक्ती करू शकला का?
लग्नाला पाच हजार कोटी खर्च करणारा माणूस मुलाला रोगमुक्त करू शकतोय का? नाही. म्हणून लग हे जे चार प्रॉब्लेम आहेत हे चारच खरे आपले दुःख आहेत, बाकी सगळे क्षुल्लक आहेत. म्हातारपण कोणी थांबवू शकलं नाही आजपर्यंत, मरण कोणी थांबवू शकलं नाही, रोग कोणी थांबवू शकला नाही आणि गर्भवास सुद्धा कोणी थांबवू शकला नाही. आणि हे संत हेच सांगतायत की या चार दुःखांना नष्ट कर, या चार दुःखातून सुट, बरं का, या चार दुःखातून बाहेर पड, सच्चिदानंद भगवंत तू आहेस, परत तुला दुःखाचा विषय राहणार नाही. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम जननी जठरे शयनम. परत परत तेच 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 आपण चालू आहे. करोडो जन्म आपले झालेले आहेत, करोडो जन्मामध्ये आपण तेच केलेलं आहे. काय केलेलं आहे? आहार, निद्रा, भय, मैथुन या चार गोष्टींमध्ये करोडो जन्म घालवलेले आहेत. चारच गोष्टी केलेल्या आहेत. प्रत्येक पशुपक्षी प्राणी जितके शरीर या ठिकाणी दिसत आहेत जगामध्ये ते सगळे या चार गोष्टींमध्ये अडकलेले आहेत. आणि आपण सुद्धा जर तेच करायला लागलो तर मग जनावरांमध्ये आणि आपल्यामध्ये फरक काही नाही. आपल्याला पाचवी गोष्ट करायची आहे, मोक्ष. आहार, निद्रा, भय, मैथुन यांना मर्यादित ठेवायचं आणि मोक्षाला प्राप्त करायचं, हे उद्दिष्ट असलं पाहिजे. म्हणून आहार, निद्रा, भय, मैथुन या चारही गोष्टी आपल्याला आवडतात. तुम्ही म्हणाल सांगायला सोपं आहे हो, पण कोणी ह्याला मर्यादित करू शकतं का? याला सुटू शकतं का? हे सगळे विषय साधारण व्यक्ती करू शकतो का? हे सोपं का नाहीये मग? आहार, निद्रा, भय, मैथुन का सुटत नाहीये आपल्याकडून? कारण करोडो जन्मात तेच केलेलं आहे. करोडो जन्मामध्ये तुम्ही तेच केलेलं आहे. तुमच्या मनाला ते वळण लागलेलं आहे, मनाला ते आवडतंय. आहार आवडायला लागलं, भय आवडायला लागलं, मैथुन आवडायला लागलं, निद्रा आवडायला लागली आणि त्याच्यातच रमलो, त्याच्यातच रमतोय आपण. पंचपक्वान खाण्यात आनंद वाटतोय, झोपण्यात आनंद वाटतोय, कारण करोडो जन्म करोडो वर्ष माझं मन त्याच्यामध्ये अडकलेलं आहे. आणि हे संत आपल्याला ह्याच्यातून काढण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला आहार, निद्रा, भय, मैथुन या चार गोष्टींमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत आणि ते त्यांच्याकडून तुमच्याकडून ते करून घेतायत.